नाही नाही माझं म्हणणं आहे खोक्या असो खोक्या बोक्या टोक्या मोक्या याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही पण पोलिसांची लाजच घालवली त्यांनी काहीतरी टीव्ही नाही कोणाला कोणाला ना मिळाला तो अ एका टीव्ही चॅनलला मिळाला आणि पोलिसांना मिळत नाही म्हणजे आपली जी गुप्तहेर यंत्रणा आहे जी आजपर्यंत महाराष्ट्राला अभिमानास्पद वाटायची म्हणजे आता तर वाल्मिक कराड कुठे कुठे राहिला याचे ये लिस्टच येते माझ्याकडे तो खेडमधल्या एका अनधिकृत रिसॉर्टमध्ये चार दिवस राहिला होता तर रिसॉर्ट एंटायर अनधिकृत आहे एंटायर रिसॉर्ट अनधिकृत आहे तिथे तो मस्त पोहत होता मटन बिटन खात होता मालक त्याच्या सेवेला जात होता त्या लॉजची त्या रिसॉर्टची चौकशी करा त्या रिसॉर्टमध्ये एकही परवानगी घेतलेली नाही अनेक तक्रारी करून सुद्धा ते रिसॉर्ट आहे तसं उभं आहे आणि ह्यांचे हे अनधिकृत काम करणाऱ्यांचे संबंध अनधिकृत लोकांशीच असतात ते रिसॉर्ट अनधिकृत आणि वाल्मिक कराड अनधिकृत दोघही अनधिकृत एक झाले आणि त्याची रायची सोय झाली आता खोक्या कोण खोक्या बोक्या काय आहे तो आता टीव्हीला मुलाखत देतो म्हणजे काय माज माजला पाहिजे होत्या म्हणजे केवढा मास तो पोलिसांनी पूर्वी मुंबईमध्ये मी ऐकायचो की नाळबंदी करायची नाळबंदी मला माहित नाही नाळबंदी तुम्हाला माहिती आहे की नाही नाळबंदी नसबंदी नाही नाळबंदी नाळबंदी म्हणजे या इथली नस तोडून टाकायची माणसाला चालतानाच जाणीव व्हायची की मी गुन्हेगार आहे आणि तेव्हा ते फेमस होतं मुंबईमध्ये हे मुंबईची जी क्राईम थांबवण्याची परंपरा होती तेव्हा मुंबई पोलिसांच्या मुंबईच्या क्राईमला लोक घाबरायची घाबरायची म्हणजे मुंबई क्राईमचा फोन गेला तर चांगले चांगले जण चड्डीत मुतायचे चांगले चांगले जण भीतीच राहिली नाही कारण का राजकीय हस्तक्षेप एवढा राहिला झाला आहे की मर्डर जरी केला आणि पोलीस त्या मर्डर करणाऱ्यापर्यंत पोचले तरी फोन होतो ये चल मागे फिर काय करणार पोलीस मागे फिरतात म्हणजे काय त्याच्याशिवाय हे वाढतच नाही सगळेच आजकाल सगळेच बाई सामाजिक कार्यकर्ते आहेत समाजाला यांचीच गरज आहे आमची गरज नाही राहिली आता असं आम्हाला कळायला लागलंय निवडणुकीत जे काय माहोल तयार होतो त्याच्यानी मला तरी कळायला लागलं की आता समाजाला आमची गरज नाहीये समाजाला असलेच लोकांची गरज आहे ज्यांच्याकडे खूप पैसा आहे खूप दादागिरी करू शकतात पाहिजे तेव्हा पैसे देऊ शकतात अशाच लोकांची गरज आहे खरे सामाजिक कार्यकर्त्यांची गरज नाही पण ही ही पोलिसांची अकार्यक्षमता आहे ना जर कृष्णा आंधळे आजही सापडत नाही जर अनेक दिवस वाल्मिक कराड सापडत नाही वाल्मिक कराड सापडला नाही वाल्मिक कराडने कर कर सांगितलं म्या बवण्याची हे दुर्दैवी आहे आणि तेव्हा मी बोललेलो की तुमच्या या राजकीय जे काही चालू आहे साठमारी त्याच्यामुळे तुम्ही कुणी पोलिसांच्या वर्दीचा सन्मान घालवतात पोलिसांच्या वर्दीला सामान्य माणूस नाही सर्वसामान्यसुद्धा श्रीमंत सुद्धा गरीबसुद्धा सगळे घाबरले पाहिजेत वर्दीला त्या वर्दीची भीती गेली तर या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अराजकता मागेल